आज जाम दिवसना आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज चाललो रानात काली खायला व खूप गवसायला असे का बोल.
मी काय बोलणार आता, बोल तू.
पुढे दाखवतो तुम्हाला, आमचं पब्लिक अजून गोळवतो, दाखवतो. प्रशांतकडे जातो.
खाऊ दाखव.
खाऊ दाखव रे.
खाऊ नंतर
दाखव रे आपला. काली खा कोयता.
गाव पण दाखव, गाव पण दाखव.
गाव दाखवतो.
पण नाही कर ना भाई. बोल गाव आपला काय.
आमचा गाव. जाम पाऊस पडतोय, जाम चिकट झालाय. आमचा स्पायडरमॅन नंतर तुम्हाला प्रशांतला न्यायला आलो आज. प्रशांत, ओय प्रशांत, येतो का ना? अरे भाई, तुमच्या पप्पाचं बूट घाल.
आमचं बूट घालायला गेलाय आता. आम्हाला पाणी बरा पडत हो, ब्लॉक चिकूट झालं. यो स्पायडरमॅन तो आता तुम्हाला बाबा जरा काय तर बोल.
बाबाला
आता दोन शब्दानंतर आपण मोर बोलू.
एक म्हणजे
आमचा असा गाव आहे, तिकडूनही असा गाव आहे आणि असा इकडूनही आहे, म्हणजे गोल गाव आहे. तिने आता पहिली एंट्री गार्डनात केले. हे जाम आंबा बसतात.
त्या बघ त्या पाखरू, म्हणजे त्या येडा पाखरू आम्ही त्या सांगतो.
काय काय माहित. वा, काय फुलात जे काय फुलाचं नाव काय?
कागदी.
या फुलाला
कागदी. येतं आम्ही उन्हाळ्याचे बॅटबॉल खेळतो.
अगदी फुलांचा वास.
असती चाल ना तर डायरेक्ट.
ब्लॉक पक्का चिकट झालं.
या देखना या उसमें सरकना नहीं चाहता.
तिकडं की अजून आली ना.
आमची गावाची वीर, इकडे रस्ता आहे. मी जातोय, आमचे गँग मोर चालत आहे. आम्ही येट शेता लावले आहात. अबे, इकडे बघ जरा, बोल बोल काहीतरी.
आता चाललो आम्ही जरा खाली खायला.
स्पायडरमॅन, त्या झाडाला आली बघ.
आता काटा तर त्यात.
MC stand. हा, याजल याजल.
MC बाबा.
स्पायडरमॅनचा चुलत्या इकडे आहे.
हा, आज आम्ही जातो काली काली फोडायला, खायला, फोडायला खूप आणायला. आजोचा फार्म हाऊस दाखवतो आणि जवळच आमचा.
साठी पाहिजे तर हा लगेच बुकिंग करा.
2500.
नंबर नाही देऊन.
स्पायडरमॅन माहिती आहे.
नंबर.
यो नंबर, यो बघ,
नंबर.
बघा फार्म हाऊस आणि जवळच आमचा पण फार्म हाऊस आहे हा बघा. इथं आमचा, इथं सगळं, सगळी सुविधा आहे, आंघोळ करायची, जेवण, खाणे पिणे सगळं.
पार्टी करायची आहे तर आम्हाला नंबर द्या.
हा, आणि आमचे आणि आमच्या फार्म हाऊसचा ते फक्त भाडं आहे 2500.
नंबर लिहून सांगा.
जेवण बिवण सगळं भेटेल लवकर. आणि इथं ना मस्तपैकी म्हणजे एन्जॉय करण्यासाठी जवळच फार्म हाऊस आहे आणि जवळच नय पण आहे, म्हणजे वहळ. वहळ, आमच्या भाषेत वहळ. वहळ आमच्या शेता. हो, ते आमच्या पप्पांना नाव सांग ना. काय शिरलं काय? मला पोलीस कंप्लेंट करीन मा.
काय त्या? पहिले पाण्याला काय सांगता?
मग काय, शेताळे बरे मोठे गवता. आणि यानंतर कसं आहे उळा तर बाई बाई.
आता आम्ही आलो रट्टीत आणि हा म्हातारा बरा इवला आहे. ये बघ, याच्यात कवदार खायला आलो. हा, बोल, बोल. हो, आमचा डोंगर बहु मोठा आहे.
इथंच ते दसान उतरताना पहिला तर कासरा सुटला दा. सकाळी झोपलेलं होतं. लवकर आवरलं, आवरलं.
आवडलं ना?
पहिला आवरलं.
आता जरा
आमचा ओळ. ते गेला, ते गेला.
यहाँ बहुत मजा आने वाला है.
जडा उडी घाले हो, जडा कात बघू. बापा घालय. बापा उडी, उडी, उडी घालय. अरे ना, याच्या दमच ना. जड्या जागा रे, या जर पावर तुझी. या, या पोकळा चावतं. अरे बाबा, ये देख ना.
माझे मंगून तर
बरं जरा पोकळ्या चावतं अंगात. तर बैलाई पाड नेले बघ आवडा पोकळा.
आता ही रक्कीची आम्ही रक्की.
जाम गावात वाढला हे. जड्या वाट बरोबर आहे ना?
नांगाचा पान. पोकळा नाही बेसणार रे कोणाला पण. तो म्हातारा काही बोलवतो.
आता डोंगराला लागलो आमचे.
आम्ही जाम दमलो. आम्हाला कोणतरी उचलून न्याल्या.
आता जस्ट पडला.
प्यार में डूब गया.
आता या चरड पाड. बाबा चरड जाय बघू. बापा आंधी या पळ्या सोड वरच्या. काला जरा जाऊ दे. पगला गया का या वर्षातून?
व ते इकड पळ ही आवड्या लोटून दिला तुझं येईल वरत. अरे होता ये ना परपुंडत.
अरे मावडी घालेली त्यातून या ना.
अरे जा गावडा खालत जाणार आहे.
अरे मालू माझं काय ना झाला.
कुठं? हा वतवडे वरून खालून. हा
ये काय हे. अरे या ना, या ठाक या या चपला घालायला पण त्याचा
अरे अरे गेली का काय?
अरे गोटले
मग
यो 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 गडी. अरे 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 अरे.
असं ही आता ना
वय वय
घे थोडा
मेला.
हो देडून तोड. हा
जडे आला काय
जड्या आगा आलाय.
एक येट आहे होती एरीच थांबले.
गेली का? अरे थांब थांब थांब,
काली पाहिजे तर अशी मेहनत करा.
अबे
त्या चरडी घे त्याची, चरडी चरडी घे त्याची. मग कट झालेला बापू बापू.
पटापट.
काय तोडाय
हम्म
थोडा लिंबला सारखा.
हे ना ना हे कसं बोलत चालेल. कोरडा.
आवडा पाणी पडतो इथं जातो.
अरे राजा तू काप ना बायला, कोण तेवढंच कापता
हा मग कुठून
मग
अरे डाक होते आता उपट येत का शेंड्याला धर ना इकडं.
This is the उपट ना वा कालचा काल.
हा
अरे खालचा एकदम. अरे वर कर
मग कांदा घे बघू.
घे कांदा. हा घे, चला तिकडं.
पहिलाच गावलाय.
कुंको कोण का दादा यार येऊ ना
तिकडं
दोन बोकाक चला.
चला वरत ये डुंग्यावर चला ना वरत.
उनका चला
हा चला
हा मग काय तू येशील ना मग?
चला मग चला मग येतो मग चला.
हा चला चला. येटून नाही येटून झाला वाटाने.
वाटण चला रे.
ते अर्ध चालतं कड अर्धी
ए
तेड वाटव घ्या ना.
अरे वाटाव घ्या रे,
येट जरा माती आले रे.
माझी बॉडी माग
काय ना आवाज
मा काय आणल्या मग काय आणल्या?
तुला नवा कपडे घालून आलो आणि ही दिलेली कोणाची आहे ती सरपंचानी.
हम्म
काय अजून कोणा
घे कांदा घे,
चला बघू.
चला.
पोकळ्या कोरड्याला बनायलाय.
हे बघ, येट आमची गाडा बाहेर देवी आहे हे गुफेत.
एकच दिवस तुम्हाला ब्लॉक दाख कर कडीत नेऊन.
बांधून बांधून नेऊन.
रोग हे पटापट. बस झाला अरे, आता नार ना घेऊ वो त्या तोडणार ना तेटून ते.
कोयतावाला होता.
येटून तोड.
त्या काय मातीच का काय तोंडात माती चालली.
मग चला बघू. बापू, बरं आहे ना?
बरा होत आणि सोडून सांग तापाला.
काला फोडल्याबद्दल तुला कसं वाटत?
मला एवढं भार वाटत ना का जाम भार वाटत.
जाम भार.
वाटत का अजून फोडू.
मग अजून फोडायच्या तर आपले. हे अरे माय सत्री.
अरे काऊ त्याच्याच वया.
तू काही
4 लाखाची सत्री काय केली तुम्ही?
जा सत्री आण. अरे गड्या, खाऊ विसरून आला आपलं. जाम भारी वाटा आहे.
जंगल में आपका स्वागत.
अरे डिस्कवरी
या आमची वाट बघा कशी आहे.
येऊन पडला तर गवायची इच्छाच ना.
इसमें काटा है बहुत चुभ रहा है मेरे.
हा हे येट बरं लांब काटात चटका नको देव.
चावला तर मला दवाखान्यात बारीक नर्सिंग करायला लागेल.
माणसा वाटे दे का आमची कशी भारी आहे.
पहिले ना चालायचं.
आणि इकडे नुसती दरी खोल बरेच 12 3200 फूट दरी खोल आहे.
म्हणजे बरेच. तू कमीच चांगला आहे, माझ्या जास्त चांगला असता. तर आता आम्ही मेन गुफेतून येतो पाखराच्या पोट्याची.
आता गुफा दे का हा? त्याच्यात एकच पाखरू राहत नाही, अंडी घाली तर
जास्त नाही.
एकच.
सो फायनली
नुसती काली दिसता या देख ना काली. कोणाला खायची होय तर इकडे या, ऍड्रेस देतो आम्ही. आता दोन बोका आले आणि आम्ही तुम्हाला दाखवायला नेणार आहोत दोन बोका. मग त्या नावच आहे ना सांगाल, अर्थ वेगळा कडाल. या एक दोन बोका या जर सांगता
डुकरा असता डुकरा.
या क्या या या क्या आणि वॉटरफॉल.
आणि आम्ही पाखरा दाखवतो तुम्हाला.
आणि याच्यात पाखरू असाच पण त्या पाणी पडतो बराच. याच्यात पाखरा कोट आहे याच्यात. हे बघ आतमध्ये जाम आतमध्ये आहे.
साईडच आहे ना
काय माहिती काय राहत.
वर तर काही ना जात.
याला दोन बोका सांगता.
अर्थ कडा आली.
आता काले दादा पोरा
पाहिजे पाहिजे आता रानात यायला लागत घराच्या मग या नका.
अरे मसाला सोड, मीठ मसाला. हा. ए, मी मसाला आणलाय.
बरणीत वाटून गेली.
काय बिटू घ्या.
बाबांना पाण्याचा वास येतो.
कॅमेरा नको इकडे करू.
केस आहे रे?
तर आमचे याचा नजारा बघा कसला भारी आहे यो, देख ना. अरे बाबा, अरे धुका बघा किती आलाय. हो तो नजारा बघा किती भारी आहे.
ऐसा लग रहा है दिल गार्डन.
गार्डन गार्डन झालाय दिल. हे बघ, आता आमचा दुसरा काला तयार खायासाठी. मिशन दुसरा आमचा कम्प्लीट झाला आता.
थंडी तशीच वाजले.
ना थंडी वाजली रे अजून.
थंडी वाजले. अजून आम्हाला जाम मिशन कम्प्लीट करायचं.
अजून बरं. या बघ आमचा डॅम कसला वाटा तर पॉइंट बघा, पॉइंट नांद आहे का आमच्या डॅमचा?
ऍड्रेस दे दोन डॅम.
आणि बघा येवल्याने वरता बसला. हे बघ धुका कसला आलाय, नजारा वेगळा आहे रे. हे बघ कसं उतरता जाम पाण्या वळाल.
ओ बापा बापा वया गेला. दाखव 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 दाखव.
पापा कट दाखय का आता आम्ही खूप बघावीस तू जाम पाण्या जरा. हे बघ खूप जरे घे. कोण?
This is the vibe.
हा?
This is my
यो स्पायडरमॅन बघ.
Spiderman.
केकुडा आहे का शिंगडाच आहे? शिंगडा फसायला माझं
माझ्या मनात
मारवाडला केकुडे तर शिंगडा मेलेला होता. अरे देख र, जागा ना उतराय काय.
आता तुका बोलून झालं. हे आता
ती टोपी गेली.
अरे गडी पडलाय ना. अरे अरे, अरे. I, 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 पोकळ जमताना बरस बर. आजो आजो.
आजोता लेंगा.
आमचा रस्ता चिकूट होता.
होतो ना जर आजो ताई मारितो आणि आम बरं चिवलं.
कांदा फोडी चालली आहे. ये कबड्डी कबड्डी. ओढ बापा, ओढ द्याल, ओढ ओढ. हा, या खरं तू. घालवा. ये मासं गेलं. बापाचा कट भारी दिसलाय. बापाच्या अंगावर आले. घाले ना.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कुणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
आणि आमची एन्जॉय आवडली होई तरी आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक.